राज्यात होणाऱ्या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांमध्ये पक्षांतर मोठ्या प्रमाणात होत असल्याचं पाहायला मिळतंय. महानगरपालिकेच्या निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असल्या तरी या निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्येक पक्ष आपलं वर्चस्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. यातूनच नवनवीन आघाड्या आणि युती स्थापन होतात. अशातच महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत मराठी माणूस हाच मुंबईचा महापौर होईल अशी घोषणा त्यांनी केली. मात्र दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या अवघ्या काही तासानंतरच राज ठाकरे यांना मराठवाड्यातून मोठा धक्का बसलाय. कारण मनसेच्या स्थापनेपासून राज ठाकरे यांच्यासोबत निष्ठावान राहणाऱ्या छत्रपती संभाजीनगरच्या दिग्गज नेत्यानं पक्षाची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलाय. यामुळे निश्चितच छत्रपती संभाजीनगर महापालिकेचं समीकरण बदलणार आहे. हा दिग्गज नेता कोण आणि त्या नेत्याने राज ठाकरे यांना का सोडचिठ्ठी दिली, यामुळे महापालिकेवर कसा परिणाम होऊ शकतो, याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. तर मंडळी, मनसेच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. मराठवाड्यात मनसेची ताकद वाढवण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जाणारे संभाजीनगर जिल्हाध्यक्ष Sumit Khambekar यांनी अचानक मनसेला रामराम ठोकत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केलाय. विशेष म्हणजे हा प्रवेश अशा वेळी झाला आहे जेव्हा ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा झाली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र आले असतानाच मनसेतील एका प्रमुख पदाधिकाऱ्याचा पक्षत्याग हा केवळ स्थानिक राजकीय घडामोड न राहता राज्याच्या राजकारणात वेगळीच चर्चा निर्माण करणारा ठरतो आहे. Sumit Khambekar यांचा हा निर्णय मनसेसाठी मोठा धक्का मानला जात असून विशेषतः संभाजीनगरसारख्या संवेदनशील आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या जिल्ह्यात मनसेची संघटनात्मक ताकद कमकुवत होण्याची भीती व्यक्त केली जाते. Sumit Khambekar हे गेल्या अनेक वर्षांपासून मनसेसोबत सक्रिय होते. संभाजीनगर जिल्ह्यात पक्षाची संघटना उभी करण्यासाठी, युवकांना जोडण्यासाठी आणि स्थानिक प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेण्यासाठी त्यांची ओळख होती. मराठवाड्यात मनसेला अपेक्षित यश मिळत नसतानाही खांबेकर यांच्यासारखे पदाधिकारी पक्षासाठी मैदानात उतरून काम करत होते. मात्र अलीकडच्या काळात मनसेच्या राजकारणाबाबत संभ्रम निर्माण झाला असून आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची दिशा नेमकी काय असणार याबाबत अनेक पदाधिकारी अस्वस्थ असल्याचे चित्र दिसत होतं. अशाच पार्श्वभूमीवर खांबेकर यांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. या निर्णयामुळे मनसेच्या अंतर्गत गोटात नाराजीचे सूर उमटत असून पक्ष नेतृत्वावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेने गेल्या काही आठवड्यांपासून महाराष्ट्राचे राजकारण तापले होते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघेही स्वतंत्रपणे राजकीय वाटचाल करत असले तरी हिंदुत्व, मराठी अस्मिता आणि भाजप विरोधी भूमिका या मुद्द्यांवर त्यांच्यात साम्य असल्याचे अनेकदा दिसून आले आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जर हे दोन्ही ठाकरे एकत्र आले तर राज्यातील राजकीय समीकरणे बदलू शकतात असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र या चर्चेच्या दरम्यान मनसेतील काही नेत्यांचा पक्षावरचा विश्वास कमी होत असल्याचे संकेत मिळू लागले आहेत. Sumit Khambekar यांचा पक्षत्याग हा त्याच अस्वस्थतेचं प्रतिबिंब मानला जातोय. ठाकरे बंधूंची युती झाली तर मनसेची स्वतंत्र ओळख काय राहील आणि स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं भवितव्य काय असा प्रश्न अनेकांना पडलाय. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करताना Sumit Khambekar यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाचं कौतुक केलं असून विकास, स्थिर सरकार आणि हिंदुत्वाची भूमिका यामुळे आपण हा निर्णय घेतल्याचं सांगितलंय. शिंदे गट सध्या राज्यात सत्तेत असून अनेक स्थानिक नेते आणि कार्यकर्ते या गटाकडे आकर्षित होताना दिसतात. विशेषतः ज्या भागात मनसे किंवा इतर छोटे पक्ष संघटनात्मक अडचणींना सामोरे जात आहेत तिथे सत्ताधारी पक्षात जाण्याचा कल वाढताना दिसतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शिवसेना आधीच सक्रिय असून खांबेकर यांच्या प्रवेशामुळे या गटाची ताकद आणखीन वाढणार असल्याचं मानलं जात आहे. आगामी महापालिका आणि विधानसभा निवडणुकींच्या दृष्टीने हा प्रवेश शिंदे गटासाठी फायदेशीर ठरू शकतो. मनसेसाठी मात्र हा धक्का केवळ एका पदाधिकाऱ्यापुरता मर्यादित नाही. संभाजीनगर हा जिल्हा ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. औरंगाबादचं नामांतर होऊन संभाजीनगर झालं हा मुद्दा मनसेसाठीही भावनिक आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा होता. या जिल्ह्यात मनसेला बळकट करण्यासाठी पक्षानं अनेक आंदोलनं, मोर्चे आणि कार्यक्रम राबवले होते. अशा परिस्थितीत जिल्हाध्यक्षपदावर असलेल्या नेत्याचा पक्षत्याग हा संघटनात्मक पातळीवर मोठा प्रश्न निर्माण करणार आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची स्थिती असून पुढे आणखीन पक्षत्याग होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते मनसे सध्या एका निर्णायक टप्प्यावर उभी आहे. एकीकडे ठाकरे बंधूंची युती मनसेसाठी संधी ठरू शकते, तर दुसरीकडे पक्षाची स्वतंत्र ओळख आणि संघटनात्मक ताकद टिकवण्याचं आव्हानही आहे. जरी युती झाली असली तरी मनसेचं स्थान काय असेल आणि स्थानिक नेत्यांना कितपत महत्त्व मिळेल हे प्रश्न अद्याप अनुत्तरित आहेत. अशा परिस्थितीत काही नेते सुरक्षित राजकीय पर्याय शोधत असल्याचे दिसते. Sumit Khambekar यांचा शिंदे गटात प्रवेश हा त्याच प्रवृत्तीचा भाग असल्याचे मानलं जात आहे. या घडामोडींचा मराठवाड्यातील राजकारणावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मनसेने काही प्रमाणात संघटना उभी केली होती. मात्र सातत्याने निवडणूक यश न मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह कमी होत असल्याचे चित्र आहे. जर आणखी नेते मनसे सोडून सत्ताधारी किंवा मग मोठ्या पक्षांकडे गेले तर मनसेसाठी मराठवाड्यातील आव्हान अधिक वाढू शकतात.
दुसरीकडे शिंदे गटासाठी हा सुवर्ण संधीचा काळ असल्याचं बोलल्या जात आहे. स्थानिक नेतृत्व मजबूत करून आगामी निवडणुकात आपली पकड वाढवण्याचा शिंदे गटाचा प्रयत्न आहे. राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनसेनं नेहमीच आक्रमक भूमिका घेतली आहे. मराठी मुद्दा, हिंदुत्व, स्थानिक प्रश्न यावर पक्षानं वेळोवेळी आंदोलनं केली. मात्र संघटनात्मक विस्तार आणि निवडणूक यश या बाबतीत पक्षाला अपेक्षित यश मिळालेलं नाही. अशा परिस्थितीत पक्षातील नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना भवितव्याबाबत प्रश्न पडणे स्वाभाविक आहे. Sumit Khambekar यांचा हा निर्णय त्याच अस्वस्थतेतून आलेला असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. पक्ष नेतृत्वानं या संघटनेनंतर नेमकी काय भूमिका घ्यावी आणि कार्यकर्त्यांना कसा विश्वास द्यावा हे मनसेसमोरचं मोठं आव्हान आहे. एकूणच संभाजीनगर जिल्ह्यात घडलेली ही राजकीय उलथापालथ केवळ स्थानिक पातळीवर मर्यादित न राहता राज्याच्या राजकारणात दूरगामी परिणाम करणारी ठरू शकते. ठाकरे बंधूंच्या युतीच्या नंतर मनसेतील गळती आणि शिंदे गटाची वाढती ताकद हे दोन समांतर प्रवाह सध्या महाराष्ट्रात दिसत आहेत. आगामी काळात आणखीन कोणते नेते पक्ष बदलतात, मनसे यावर कशी प्रतिक्रिया देते आणि ठाकरे बंधूंची युती प्रत्यक्षात आल्यानंतर पक्षाला आणखीन धक्के बसणार का, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आता लागलंय. Sumit Khambekar यांच्या निर्णयामुळे सुरू झालेली ही चर्चा येत्या निवडणुकांपर्यंत थांबेल असं वाटत नाही. उलट ही घडामोड महाराष्ट्राच्या राजकारणातील पुढील हालचालींची नांदी ठरू शकते. तर मंडळी, सुमित खांबेकरांनी घेतलेल्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतंय? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आल्याने मनसेला आणखी नुकसान होईल की फायदा होईल, याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत रहा TyachKayMaharashtra.